आणि ते आप्पा नावानं जास्त परिचित आहेत.
वारं जास्ती इथं रिक्षाला आहे.
गेली दहा वर्षे मधुआप्पांचं काम चांगलं आहे.
सध्या वातावरण कोणाचं झालंय जिल्हा
मधुआप्पांचं
आता सध्याच्या परिसरात जर बघितलं तर काय नाही आप्पांचं पारडं जड आहे.
परिषद जिल्हा परिषद पंचायत समितीला इकडे सगळीच प्रचार करायला दोन्ही गट एकदम स्ट्रॉंग आहेत
हा ते आता जे ते हे बघा जे ते जे ते जे प्रचार करणारच.
होय होय.
त्याला काय पर्याय नाही. आणि तो
कुठलं कोणाचं वारं तरी कोणाचं जास्त वाटतंय आता
मला वाटतंय वारं जरासं इथं जास्ती इथं रिक्षाला आहे.
रिक्षा म्हणजे कशा ते आघाडी आहे म्हणून काय
आघाडी आहे म्हणून असं नाही.
मग
काही काही लोकांचं काही उपकार झालेला असतात.
म्हणजे आता तुमच्या इकडं मधुकर अप्पांच्या मिसेस उभा आहेत उज्ज्वला का वारं वारं त्यांचं दिसतंय कशात तुम्ही फिरताय पाहुण्या पंचायतनं दिसतंय काय तुम्ही बघायला लागलाय
हो सर्वसाधारण हां वारं दिसतं त्यांचंच. पाहुण्या पैठणी दिसतंय आम्ही कोकणातसुद्धा असतोय गणपती कराय वगैरे.
बर रिक्षाचं
हां हां मा माझे स्वतःला तरी मला वाटतंय.
रिक्षाचं वारं आहे बघूया आता निवडणूक काय लांब नाही कुणाच्या बाजूचं पारडं जड झालंय किंवा कुणाची ताकद लागली जोरात प्रचार कुणाचा जोरात दिसतोय
हां वारं आहे.
तसं बघितलं तर गेली दहा वर्षे मधुआप्पांचं काम चांगलं आहे.
हम्म.
हं? जिल्हा परिषद सदस्य असताना आपण सदस्य होतं त्यावेळच्या कामाच्या माध्यमातून त्यांनी बऱ्याच काही
म्हणजे ते ज्यावेळी झडपी सदस्य होते त्यावेळेचं काम तर आता सध्या ते इलेक्शनला उभे नाहीत त्यांच्या स- सौभाग्यवती हा हा त्याही झडपी सदस्य होत्या
त्या वहिनी आहेत, त्या ह्याच्या ह्याच्यामागे त्या वहिनीच होत्या की. हां त्या एक जसं होत्या त्या असताना देखील ह्या मतदारसंघात त्यांनी बराचसा म्हणजे विकास चांगला केलेला आहे.
हम्म. काय आहे की आता दुसऱ्या दोन्ही गट म्हणजे जरी हे शिवशाहू आघाडी
नाही इथून मागं त्यांनी केलेल्या कामाची पद्धत आणि कामाचा अनुभव या कामाच्या अनुभव जोरावर त्यांचं प्रचार इथं आम्ही करत आहोत.
हम्म. हम्म. हा.
चालू आहे.
जोरात वातावरण आहे आता एकंदरीत काय आहे की दोन्ही गट मी काय म्हणतो की दोन्ही गट म्हणजे शिवसेनेचा असेल आणि इकडनं शिवशाहू आघाडीचा आघ- असेल दोन्ही गट मात्र बऱ्याच सगळे नेते पण तेवढे ताकदीने लढा लढायला लागलेत तरी पण तुम्हाला असं काय वाटतं की ही शिवशाहू आघाडी ज्यांचं चिन्ह कुठल्या पक्षाचं नाही आहे, रिक्षाचं चिन्ह आहे तरी पण लोक त्यांच्या पाठीमागे जातील का का मधुआपांचं बर काय एवढं मधुआपांचं वेगळं काय काम आहे या भागामध्ये
वातावरण आहे. नाही कामाच्या जोरावरच कामाच्या जोरावरच की. जिल्हा परिषद केले केले. कामाचे काय पाण्याचे स्कीमा वगैरे आपण केलेले आहेत. परत शिक्षणाच्या माध्यमातून मुलांना मुलींना ॲडमिशनचं काम चांगल्या पद्धतीने केलं आहे.
हं. त्यांचं शिक्षणावर भर आहे कारण आम्ही त्यांची एक मुलाखत घेतली त्या मुलाखतीत त्यांनी हे सांगितलं की आम्ही रोजगाराच्यासाठी मुलांच्या शिक्षणावरती पहिल्यांदा भर देऊन काम केले आतापर्यंत तर त्यांचं खरंच काम एवढं आहे का तुम्हाला काय वाटतं तरुण म्हणून की त्यां या भागामध्ये आता सध्या वातावरण कोणाचं झालंय जिल्हा परिषद
आहेत आहे त्यांच्यावर. अगदी बरोबर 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 आहे.
मधुआप्पांचं होय होय.
मधुआपांचंच आहे कशामुळं काय कार्यकर्ते आहे पक्षाचं काय
नाही नाही गावात तिने काय केले कामं आता गावात कसे आहेत आपल्या मेन कामं करायला लागतात.
हम्म. बरं का कामं पण आहेत.
निधी.
बरोबर कामं पण आहेत खरं आम्हाला काय वाटतं माहिती आहे का की स्थानिक स्वराज्य संस्थेला उमेदवार हा कामांच्या पेक्षा अजून कुठल्या गोष्टीला तर प्रत्येक कॉल अवेलेबल असायला पाहिजे असतं कारण अडीअडचणी आपल्या छोट्या मोठ्या शेतकऱ्यांच्या असतात तरुणांच्या तर काहीतरी पोलीस स्टेशनची गोष्ट आहे कुठल्या तरी दवाखान्यातली गोष्ट आहे तर त्यासाठी हे नेते कधी उभा राहतात काय किंवा येतात?
उभं राहतात उभं राहतात की.
तो अनुभव आहे तुम्हाला कधी की ह्या ह्या गोष्टीला ते पळत आलेत बाबा किंवा त्या हाकेला असतात गावातल्या लोकांसाठी ते उपलब्ध होतात किंवा निवडून गेल्यानंतर पाच वर्षानंतर दिसतात कायम दिसणार असतात मग त्यांचं वातावरण दिसतंय इकडं आता तुमचं हे गाव कुठलं अक्कोडे हे जिल्हा परिषद मतदारसंघाचंच गाव आहे तरुणांसाठी काहीतरी करायला पाहिजे का नाही या नेत्यांनी?
गावातल्या लोकांसाठी उपलब्ध होतात. नाही नाही येतात की. कायम दिसणारे असतात गावात. दिसते दिसते. आकुर्डे होय होय. करायला पाहिजे तरुणा तरुणांच्यासाठी काय आपले कुठं काम कामावर लावणे आपले कॉलेज ॲडमिशन.
काय करतात हम्म. ते ऐकलेल्या ज्या गोष्टी आहेत आता त्यांनी खूप लोकांना मौनी विद्यापीठात असेल तर अजून कुठल्या इंजिनिअरिंग कॉलेजला डिप्लोमा कॉलेजला लावलेलं होतं तर आहे तसं.
होय होय. केले. आहे आहे.
म्हणजे जॉबला वगैरे लावणं तरुणांसाठी त्यांचं काम आहे.
जॉबला जॉबला त्यांचं वशिला ते नाही.
म्हणजे तेवढी कामाला लावण्याचं किंवा तरुणांच्या रोजगारासाठी पुढाकार घेण्याची त्यांची ताकद आहे.
होय होय. पुढाकार त्यांची ताकद आहे.
काय वातावरण इकडचं काय म्हणतं इकडचंच आहे ना गावचे का बाहेरचे कुठले?
नाही आम्ही इथलंच आहे. हो हो.
गावातलेच मतदार आहेत. मग काय एकंदरीत प्रचाराचा जोरात शेवटचे दोन तीन दिवस राहिल्यात.
प्रचार जोरा म्हटलं तर कसं आहे जरा म्हणजे आ- आ- आता आप्पांचंच पारडं साधारण म्हणजे जड वाटते आप्पांचे नाही नाही आप्पांचं काम गेली आम्ही वीस बावीस वर्ष त्यांच्या सानिध्यात आहे आणि ते जिल्हा परिषदेच्या माध्यमातून असतील पंचायत समितीच्या माध्यमातून असतील किंवा आता मौनी विद्यापीठाच्या त्या माध्यमातून असतील आणि त्यांचा जनसंपर्क नेहमी आमच्या सहवासात असतोय.
आपांचं का म्हणजे आपांचे मित्र मित्र आहे की? हम्म. हम्म.
म्हणजे जनरली लोकांचं.
त्या त्यामुळे आता आम्ही काही गावाखेड्यातनी गेलो की नाही तिथं लोकांनी म्हणजे तुमच्यासारखी ज्येष्ठ अशी होती ज्यांनी सांगितलं की बजरंगांनापासून आम्ही त्यावेळेपासून एका विचारधारेला धरून आहे त्यामुळे आम्ही मधुआप्पांच्या जवळचे आहे असं म्हणत होते. तर तसं तुमचं काय आहे का? आता त्याच्या कामामुळे तुम्ही तिकडे गेलाय.
नाही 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 मधु आप्पांचा आणि आमचं घनिष्ठ संबंध म्हणजे पहिल्या पा म्हणजे आहेच.
हा.
आणि आता म्हणजे पक्षविषयी म्हणजे आता त्या संघटनेमध्ये असल्यामुळे म्हणजे आता शिवशाहू आघाडी
ते काय इकडे प्रत्येक घराशी संबंधित घरातला माणूस असल्यासारखं आहे की काय?
ग- हो घरातला माणूस असला.
आप्पा म्हणत म्हणत कारण आता जसं तुम्ही म्हणाला की आपलं घरचे आहेत.
बर. घ घरचे आहेत. आणि म्हणजे राजकीय सहवास आता आम्ही त्यांच्या वीस बावीस वर्ष त्यांच्या आम्ही सानिध्यात काम करतोय.
हम्म. हे काय होईल? काय वाटतं एकंदरीत निवडणूक?
एकंदरीत जर बघितलं तर आता सध्याच्या परिसरात जर बघितलं तर काय नाही आप्पांचं पारडं जड आहे.
हाय खरं वातावरण झालंय.
हो वातावरण झालं आहे कामामुळे.
त्यांच्या कामामुळं आणि संपर्क.
सर म्हणजे सर्वसामान्यात मिसळायची त्यांची जी हे आहे भावना ते त्यांना प- म्हणजे जमेची बाजू होणार.
हं. आता आजूबाजूच्या गावातले तुमचे पै पाहुणं असतील मित्र असतील ह्याच्यातनं चर्चा असते शेवटी फोनवरनं असते की काय बाबा हे हे असं असं घडायला लागलं ह्यांचं वातावरण दिसायला लागलंय.
असते असते. बरोबर आहे. आता
असा काय अंदाज आलाय तुम्हाला तरी? काय वातावरण असेल?
आता कसं असतंय त्या त्या गावच्या ह्याच्यावर अवलंबून असते आता काय साधारण आम्हाला म्हणजे साधारण आम्ही बारकाईने या मतदारसंघाचा अभ्यास केल्यानंतर काय नाही साधारण म्हणजे आम्हाला आप्पांची स- आता आहे त्या उमेदवारापेक्षा आप्पांची जी उमेदवारी जरा आम्हाला हे वाटते बरी वाटते.
की निवडणूक म्हणले की शेवटच्या दोन तीन दिवसात भरपूर सारे आमिष येतात ताकदी लावल्या जातात मतदान फिरवण्यासाठी अशा लोकांच्याकडं काहीतरी पुढं येणं. तर अशी शेवटी काही घटना घडल्यानंतर मतदान फिरेल असं वाटतं का ह्या भागातल्या मतदारांचं किंवा जनतेचं?
नाही नाही, ते प्रामाणिक जे लोकसंघ पक्षाचे एकनिष्ठ आहेत ना ते तिथे का पैशाचा वापर केला तर जर केला तरी पैसा पैसाला पण माणसं घेणार नाहीत.
हम्म. म्हणजे जनता तर शानी झाली की आता ज्याला करायचं त्याला करते.
शाने आले हो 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 जे करणार त्यांना.
म्हणजे काही आमिष आली एक वेळ घेतील.
हो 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 नाही नाही तसं करणार नाही.
म्हणजे आता काही लो- सामान्य लोकांनी तशा वयस्कर लोकांनी असं सांगितलं की नेते कमवतात आम्ही का सोडू आम्ही घेईन खरं आम्हाला करायचं त्याला करणार. तसं एवढे जनता तर शानी झाले.
नाही झाले झाले शंभर टक्के झाले झाले झाले.
करते.
पैसा घेऊन मतदान करणार नाही.
म्हणजे असं पण एक वातावरण म्हटलं जाते की आमदारकीला निवडणुकीला लोक मतदान करताना वेगळा विचार करतात आणि आता हे स्थानिकला आपल्या घरचा माणूस बघून करतात. तर तसं पण मतदान होईल का?
तसं होणार की काय कसं आहे म- आप- हे आपला जिल्हा परिषद मतदारसंघातले जे आपले म्हणजे जवळचे कोण काय कोण ह्याच्या दृष्टिकोनातून ते आप्पांना त्याचा फायदा होणार.
म्हणजे आप्पांचं अ, त्याचा पण फायदा होऊ शकतो त्यांच्या संपर्काचा
हो होऊ शकतो हो संपर्काचा फायदा होऊ शकतोय. आणि त्यांचं आणि कारखान्याच्या माध्यमातून म्हणा मौनी विद्यापीठाच्या संस्थेच्या माध्यमातून म्हणा
कारखान्याच्या माध्यमातून मोदीच्या माध्यमातून
हम्म.
आप्पा म- पंचायत समिती सदस्य होते त्यानंतर झेडपी मेंबर होते त्यानंतर वहिनी आणि झेडपी मेंबर होते. अशा सहवासात ते आता गेली वीस बावीस वर्ष आहेतच.
विरोधी उमेदवाराला ते लहान पोर ओळखू शकत नाही ते
बर
हो त्याच्यामुळं आप्पांचा जनसंपर्क जास्त आहे.
आपण ओळखू शकतो
हा
ह्या म्हणजे आकुर्डी कूर मतदारसंघामध्ये.
ते सांगा की
जनसंपर्कामुळे तो एक निवडणुकीला होणारा
ते
एक लहान मूल देखील
मोठा फायदा
माझा फायदा आहे, होय.
आपण ओळखू शकते विरोधी उमेदवार
आणि ते आप्पा नावानं जास्त परिचित आहेत.
हा ते आता जे मुद्दा बोलले तो होतो लहान मुलं सुद्धा
कोण? हो हो होय.
हो आप्पा.
लहान मुलापासून आपण
काय खरं खरं आहे का की लहान मुलं
हो खरं खरं आहे.
आपण जे पारख आहे. आहे आहे शंभर टक्के.
दोन्ही उमेदवार
लहान मुलं सुद्धा आप्पा म्हणून
हो सगळे आप्पा म्हणूनच त्यांना संभवतात.
दोन्ही उमेदवारांना जर उभा केलं तर ते लहान मुलग्याला विचारलं हे आप्पा कोणतरी हे
हा.
ते आप्पा लगड कोण आप्पा ते लगड म- ते मुलगा सांगतोय हे आप्पा.
बोटावर दाखवू शकतो पण विरोधी उमेदवार हे ओळखू शकणार नाही.
क्षेत्रातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.